नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जे मिहिकाला डॉक्टर चेक करायला गेलेले असतात त्यांनी आता सगळा काही प्रकार बघितलेला असतो आणि मिहिका त्यांच्याकडे मदत मागत असते. त्यामुळे ते डॉक्टर आता मुक्ताला फोन करून सगळं कळवतात, कारण मुक्ताही डॉक्टर असते आणि ते ओळखत असतात. त्यामुळे आता ती म्हणते मला नक्कीच काहीतरी गडबड वाटते आहे आणि तिचं मिसकॅरेज झालेलं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते खरंच बरं झालं तुम्ही मला फोन करून कळवलं आणि ती तिचे आभार मानते. त्यानंतर आता त्या दोघी फोन ठेवतात आणि इकडे मुक्ता मनाशी म्हणते तुला घराची आणि फॅमिलीची गरज आहे, तू एकटी पडली आहे, पण तू काळजी करू नको, मी आहे ना. आणि असं म्हणून आता मुक्ता लगेचच मिहिकाच्या घरी निघते आणि जाताना मात्र इंद्राचा कोयता सोबत घेऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र हर्षवर्धन मिहिकाला बेशुद्ध करतो आणि आता तो म्हणत असतो मला जे हवं आहे ते मी करूनच राहणार आणि तो तिच्यावर जबरदस्ती करणार. इतक्यात मात्र तिथे मुक्ता येते आणि त्याच्या अंगावर जोरात कोयता फेकून मारते आणि तेवढ्यात धावतच आता मिहिका मुक्ताजवळ जाते. तेव्हा मात्र आता ती त्याची कॉलर पकडते आणि दुसरीकडे मात्र आता तो म्हणतो तू एकटी काय काय करणार आहेस. तेव्हा मात्र आता लगेचच मुक्ता म्हणते मी एकटी नाहीये, बघ जरा माझ्याकडे. आणि आता असं म्हटल्यावर जेव्हा हर्ष तिच्याकडे बघतो तेव्हा मात्र आता मुक्तामध्ये त्याला स्त्रीचं सगळे काही रूप दिसत असतात, त्यामुळे तो आता खूपच घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.